नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज बुधवार मौनी अमावस्या आहे. ही पौष महिन्यात येत असल्यामुळे या अमावस्येला मौनी अमावस्या असं देखील म्हणतात. या दिवशी मौन व्रत केले जाते. त्याचप्रमाणे ही अमावस्या पितरांना देखील समर्पित आहे. जर का आपल्या घरात प्रखर पितृदोष असेल, वास्तूदोष असेल, यामुळे विवाहात अडचणी येत असतील, लग्न जमत नसेल, जमलेलं लग्न तुटत असेल, नोकरीत यश मिळत नसेल, कामात अडचणी असतील, पगार वाढ होत नसेल, प्रमोशन होत नसेल, घरात एकमेकांचं एकमेकांशी पटत नसेल, तर ह्या सर्व गोष्टी घरात असलेल्या वास्तुदोषामुळे तसेच पितृदोषामुळे होत असतात. आणि म्हणूनच ह्या गोष्टी आपल्या घरात होऊ नये म्हणून आपण अत्यंत प्रभावी असा उपाय आज अमावस्येला करायचा आहे. जर का ह्या गोष्टी तुमच्या घरात घडत असतील तर ह्या गोष्टी तुमच्या घरात असलेल्या प्रखर पितृदोषामुळे, पितृत्रासामुळे, त्याचप्रमाणे वास्तुदोषामुळे देखील घडू शकतात. आणि म्हणूनच अमावस्येच्या दिवशी आपण अत्यंत प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. आपल्याला फक्त कापूर सोबत ह्या काही वस्तू आहेत, ह्या काही वस्तू प्रज्वलित करायच्या आहेत. वस्तू कोणत्या कोणत्या घ्यायच्या आहेत याविषयीची संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. वस्तू कशा आणि कधी प्रज्वलित करायच्या याविषयीची डिटेल्स माहिती आपण बघणार आहोत, तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. जर का तुम्ही देखील स्वामी भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओ इतरांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. तर बघा, मौनी अमावस्या ही अमावस्या पौष महिन्यात येत असते. या दिवशी मौन व्रत पाळले जाते. खास करून पितरांना समर्पित असलेली ही अमावस्या आहे. या दिवशी पितरांसाठी तर्पण विधी केलं जातं. पितरांसाठी घरात या ठिकाणी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. यामुळे देखील पितृ आपल्यावर तृप्त होतात. अमावस्येच्या दिवशी खास करून आपले पूर्वज हे पृथ्वीवर येत असतात आणि आपण त्यांच्यासाठी काय करत आहोत हे बघत असतात. जो कोणी आपल्या पितरांची अमावस्येच्या दिवशी सेवा करतो त्याला कुठल्याही प्रकारचा पितृदोष लागत नाही. त्याची घरात भरभराटी होते, घराची प्रगती होते, नोकरीत यश मिळतं, कामात यश मिळतं, पैसाला पैसा टिकू लागतो, घरात क्लेश, भांडणे, वाद या गोष्टी होत नाही, मुलांच्या लग्नात, शिक्षणात अडथळे येत नाही. म्हणून आपल्याला हा उपाय आज आवर्जून करायचा आहे. याचप्रमाणे आपल्याला आपल्या घरातील सर्व निगेटिव्ह ऊर्जा काढून टाकण्यासाठी आपल्याला बकेटमध्ये पाणी घ्यायचं आहे. यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाका, 2 चमचे जाड मीठ टाका आणि एक आपल्याला कापूर कुचकरून टाकायचा आहे. थोडीशी आपल्याला तुरटीचा चुरा टाकायचा आहे आणि गोमतीर असेल तर थोडंसं गोमतीर टाकायचं आणि ह्या पाण्याने आपल्या घरातील सर्व फरशी आपल्याला पुसून काढायची आहे. याने देखील तुमच्या घरात असलेली निगेटिव्ह ऊर्जा 100% निघून जाण्यास मदत होते. तर बघा, आपल्याला ह्या काही वस्तू प्रज्वलित करायच्या आहेत. या वस्तू आपल्याला संध्याकाळी प्रज्वलित करायच्या आहे. संध्याकाळी तिन्हीसांचा जो टायमिंग असतो, 6:30-6 वाजेचा जो टायमिंग असतो, ह्या टायमापासून ते तुम्ही 9-10 वाजेपर्यंत हा उपाय करू शकतात. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती, मातीचं मोठं भांडं घ्यायचं आहे किंवा तुम्ही ह्या सर्व वस्तू ज्यामध्ये दरवेळेस प्रज्वलित करतात ते भांडं तुम्हाला यासाठी घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी टाकायची आहे. त्यानंतर थोडंसं आपल्याला जाड मीठ यामध्ये घालायचं आहे. बघा, आज ह्या अमावस्येला तुम्हाला थोडंसं जाड मीठ घ्यायचं आहे. त्यानंतर 2 अखंड फूल असलेल्या लवंग तुम्हाला घ्यायच्या आहे. आता यानंतर आपल्याला 5 कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर असेल तर आवर्जून तुम्ही भीमसेनी कापराचा वापर करा किंवा तुम्ही साधा कापूर वापरला तरी चालेल. यानंतर आपल्याला एक आंब्याच्या झाडाची छोटी वाळलेली काडी घ्यायची आहे. बघा, या पद्धतीने तुम्ही छोटी काडी घेऊन त्याचे तुकडे करून तुम्ही यामध्ये टाकायचे आहे. तर या सर्व वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत आणि हे भांडं घेऊन तुम्ही तुमच्या देवघरात बसायचं आहे किंवा तुमच्या घराचा जो पाठीमागचा भाग असेल, शेवटचा भाग असेल टोकाचा, तिथे तुम्ही हे भांडं घेऊन बसायचं आहे. यानंतर ह्या सर्व वस्तू आपल्याला प्रज्वलित करायच्या आहेत. बघा, यातली जर का एखादी वस्तू तुमच्याकडे नसेल तरी चालेल, परंतु कापूर, लवंग तुम्हाला आवर्जून घ्यायची आहे. या सर्व वस्तू प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला आपल्या गुरूंचं स्मरण करायचं आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ म्हणत तुम्हाला हे भांडं उचलायचं आहे आणि तुमच्या घरात सर्वत्र तुम्हाला फिरवायचं आहे. याचा धूर तुमच्या घरात सर्वत्र कान्याकोपऱ्यात तुम्हाला फिरवायचा आहे. तुम्ही देवघरात जर का हे भांडं पेटवलं तरी चालेल किंवा घराच्या शेवटच्या टोकाला भांडं पेटवायचं आहे आणि हे भांडं तुमच्या घरात सर्वत्र तुम्हाला फिरवत आणायचं आहे. त्यानंतर तुम्ही हे भांडं तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर तुम्हाला ठेवायचं आहे. जोपर्यंत ह्या सर्व वस्तू जळत आहे तोपर्यंत भांडं तसंच ठेवायचं. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा. हे भांडं उंबरठ्यावर ठेवल्यानंतर आपल्याला दरवाजात किंवा दरवाजाच्या बाहेर कोणत्याही प्रकारची चपला बुटं ठेवायची नाही. अडगळ असेल तर अडगळ उचलून घ्यायची आहे. दारात पायपुसणी असेल तर ती पायपुसणी आपल्याला बाजूला करून घ्यायची आहे आणि जोपर्यंत ह्या वस्तू जळत आहे तोपर्यंत हे भांडं तिथंच ठेवायचं. आपण श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा. आपल्या घरात असलेली सर्व निगेटिव्ह ऊर्जा निघून जाऊ दे, वाईट बाधा असेल तर ती यात जळून राख होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर यातल्या सर्व वस्तू जळून झाल्यानंतर हे भांडं थोडं शांत होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर यातील वस्तू तुम्ही एखाद्या झाडाखाली टाकून द्यायची आहे.
यामुळे आपल्या घरात जेवढी काही वाईट बाधा असेल, वाईट शक्ती असेल, नकारात्मक ऊर्जा असेल, या सर्व गोष्टी, या वस्तू खेचून घेत असतात. कापुरामध्ये घरातील सर्व वाईट बाधा, जीव जंतू, वाईट गोष्टी खेचून घेण्याची ताकद असते. यामुळे घरातील वातावरण सकारात्मक होतं. घरात असलेल्या लोकांवर झालेल्या ह्या नकारात्मक ऊर्जेचा परिणाम, वाईट बाधेचा परिणाम झालेला असेल तर तो निघून जातो आणि घरातील वाद, क्लेश, भांडणं हे थांबतात. घरातील व्यक्तीमध्ये सकारात्मक ऊर्जा संचारते. यामुळे घरातील गोडवा वाढतो, घरातली अडलेली कामं व्हायला चालू होतात, पितृदोष असेल तर तो नष्ट होतो. जर का यामुळे घरातली लग्न कार्य थांबलेली असेल, शुभ कार्य थांबलेली असेल तर ती व्हायला चालू होतात. इतका प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय आपण प्रत्येक अमावस्येला करू शकतो. त्यातल्या त्यात ही वर्षातील पहिलीच अमावस्या असल्यामुळे या दिवशी आपण आवर्जून हा उपाय करायचा आहे. यामुळे आपले पितर देखील तृप्त होतात, आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला कृपा आशीर्वाद देतात. त्याचप्रमाणे माता लक्ष्मी देखील आपल्यावर प्रसन्न राहते. पैशाच्या अडचणी असतील तर त्या दूर होतात. लवंग ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे आपण लवंग देखील यात वापरलेली आहे. कापरामध्ये कितीतरी गोष्टी, कितीतरी रोग हे नष्ट करण्याची ताकद असते, त्यामुळे आपण कापूर आवर्जून घ्यायचा आहे. अत्यंत म्हणजे अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय आपण सर्वांनी करायचा आहे. इतरांना देखील ही माहिती आपण शेअर करू शकतात, इतरांना देखील हा व्हिडिओ आपण शेअर करू शकतात. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.